बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Yeola तालुक्यातील परतीच्या मुसळधार पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. पावसामुळे शेतांमध्ये पाणी साचून राहिले असून पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी घाम गाळून उभे केलेले पीक पावसाच्या तडाख्यात सापडल्याने शेतांमध्ये अजूनही पाणी तुंबलेले दिसत आहेत. यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात हतबल अश्रू दाटले आहेत. आम्ही संपलो, आता हातात काहीच उरलं नाही, असे शब्द शेतकरी उच्चारत आहे.
मी धामणगावातील रहिवासी राधाकृष्ण शोरमजी जुरकर. माझे इथं गट नंबर 87मध्ये 187मध्ये जे मक्याचं पीक आहे हे पूर्णतः नष्ट झालेलं आहे. हा 24 घंटे जो पाऊस चालला धामणगाव इथं, तर या शेतकरी धामणगावचं पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. तरी सरकार मायबापने लवकर लक्ष देऊन आणि या जास्तीत जास्त कशी मदत देता येईल आणि शेतकरी कसा उभा करण्यात येईल हे सरकारने लक्ष द्यावं आणि शेतकऱ्याला ही तातडीची मदत जाहीर करावी सरकारने, ही सरकारच्या चरणी विनंती आहे आमची. नाहीतर शेतकरी संपूर्ण संपलेला आहे. इथं कुठलंच पीक राहिलेलं नाही. द्राक्ष कांदे वाहून गेलेले आहे, मकाचं पीक पूर्ण पाण्यात आहे, विहिरी पाण्यात गेले, सोयाबीन पूर्ण पाण्यात गेले, संपूर्ण धामणगावातील क्षेत्र हे पाण्याखाली गेले. तरी सरकारने ताबडतोब पंचनामे करून भरीव मदत द्यावी एवढी सरकारला माझी नम्र विनंती आहे.
अक्षरशः माझं शिक्षण झालेलं आहे आणि शेती पाण्याखाली गेलेली आहे, पूर्ण शेतीकडे वळलेलं आहे. मी नोकऱ्या पण खूप प्रमाणात कमी आहे आणि या शेती असं प्रकारे पाऊस असल्यामुळे भरपूर पिकांचं आमचं नुकसान झालेलं आहे. सरकारने त्वरित आम्हाला काहीतरी हे मदत करावी, लवकर पंचनामे करावे, जाहीर करावे अशी मी मागणी करतो.
आणि आज जर पाऊस आला, मला 2.5-3 एकर क्षेत्र आहे, आज ते पूर्णपणे नष्ट झालेलं आहे, पूर्ण पीक वाहून गेलेलं आहे. आता आम्ही तुमकडे जगणं फार मोठं अवघड झालेलं आहे. दोन जास्त आहे त्यांना सुद्धा अक्षरशः म्हणजे चारा राहिलेला नाही, पूर्ण चारा पण केला आमच्या वाहून. इतके आमचे आज हाल झालेली आहे. तेव्हा आता इथून पुढचा प्रश्न फार अवघड आहे. आज 10,000 रुपयाचे आम्ही ओळे घेतले, दोन दोन पाहिल्या ओळे कसे होईना कांदे कोणते कोण आणले, पुरे कांदे आमचे आज पुरे नष्ट होऊन गेले, पार सुद्धा फार पूर्णपणे फुटून गेले. तर उद्या जगणं आमचं फार मोठं अवघड झालेलं आहे. आता काय सांगा, आता इतके आमचे आज हाल झालेली आहे. गरीब शेतकऱ्याला काय विलास काय राहिला. आज नवना जो अक्षरशः त्याच्या गाईच्या गोठ्यामध्ये 2 फूट पाणी, आज 13 गाईं 4 वासरं आहे, तिची इतकी हाल झाली की त्याला सुद्धा आज पार करता येईना, इतकी नदीवर राहिली आज खळखळा, इतकी आज त्या माणसाची हाल झालेली आहे अक्षरशः. तेव्हा काय पुढचं जीवन कसं काय जगावं आम्ही आता, आमचा मोठा आम्हाला हा प्रश्न पडलेला आज. तेव्हा आम्हाला सरकार लवकर लवकर शासनाने मदत द्यावी ही आमची नम्र विनंती.
श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.